नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सांगलीतून मोठी बातमी समोर आली आहे. आटपाडीतील झरे या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेत दरोडा टाकत तब्बल 22 लॉकर फोडून तब्बल 9,30,000 रुपयांची सोन्या चांदीचे दागिने लंपास करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला असून अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मात्र या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार झरे बसस्थानक परिसरातील तुकाराम नाना पडळकर यांच्या मालकीच्या इमारतीत जिल्हा बँक भाड्याने सुरू आहे. बुधवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी बँकेच्या पूर्वेकडील बाजूची खिडकी धारदार शस्त्राच्या सहाय्यानं कापून बँकेत शिरकाव केलाय. अत्यंत सराईतपणे त्यांनी स्ट्रॉंग रूममधील तब्बल 22 लॉकर तोडून ग्राहकांचे मौल्यवान सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड लंपास केली आहे. ही घटना सकाळी बँकेचे कर्मचारी कामावर आल्यानंतर उघडकीस आली आहे. दरोडेखोरांनी डल्ला मारण्यापूर्वी पूर्ण खबरदारी घेतल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झाले. बँकेत प्रवेश करताच त्यांनी सर्वप्रथम CCTV कॅमेरे बंद केले, तसेच संशयास्पद हालचाली रेकॉर्ड झालेल्या DVR सोबत नेलाय. हाताचे ठसे उमटू नयेत यासाठी हँड ग्लोव्हजचा वापर केल्याचंही आढळलेलं आहे. घटनेची माहिती मिळताच आटपाडी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आहे. संबंधित घटनेचा तपास सुरू केला असून परिसरातील इतर CCTV footage तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे चोरट्यांचा शोध घेतला जातोय. दरम्यान दरोडेखोरांनी कोणताही पुरावा मागे न सोडल्यानं आता पोलिसांसमोर तपासाचा मोठा पेच निर्माण झालाय. DSNews24साठी अश्विनी पुरी, सांगली.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.